नमस्कार मित्रांनो, आपण आधी अर्जुनाचं संभ्रमाचं युद्ध ऐकलं, पण आजची गोष्ट आहे कर्माची, ज्याच्यावर फिरतं संपूर्ण जीवनाचं चक्र.
अर्जुन म्हणतो,
कृष्णा, तू म्हणतोस ज्ञानच सर्वश्रेष्ठ आहे, मग मला का युद्ध करायला सांगतोस? ज्ञानाचा मार्ग सोपा नाही का? श्रीकृष्ण प्रेमानं हसतात आणि सांगतात, अर्जुना, काही न करणं ही निवड, हे पण कर्मच आहे. कोणीही एक क्षणही कर्माशिवाय राहू शकत नाही. मन, शरीर, इंद्रिये सतत क्रियाशील असतात. जसं झाड उभं असताना सुद्धा वाढतं, तसा माणूस काही न करताही कर्म करत असतो. श्रीकृष्ण सांगतात, कर्म करत राहा, पण फळाची अपेक्षा ठेवू नका. आपण जसं अभ्यास करतो ते फक्त परीक्षा पास व्हावं म्हणून नाही, तर खरी समज आणि ज्ञान मिळवण्यासाठी आहे. याला म्हणतात निष्काम कर्म. कर्तव्य करा, प्रेमाने करा, पण फळाची अपेक्षा न ठेवा. सावित्री मावशीचं उदाहरण. जसं सावित्री मावशी रोज स्वयंपाक करायच्या, घर आवरायच्या. कुणी विचारलं, हे सगळं का करता? कुणी कौतुक करतं का? त्या हसून म्हणाल्या,
हे सगळं मी माझ्या देवासाठी करते. त्याच्यासाठीच माझं कर्म.
अर्जुन म्हणतो, मग मी ध्यानच करतो, कर्मात गुंतण्याची गरज काय? श्रीकृष्ण स्पष्ट करतात, फक्त ध्यान पुरेसं नाही. मन चंचल असेल तर विचारही चुकीचे होतात. म्हणून ज्ञान, ध्यान आणि कर्म तिन्ही आवश्यक. कृष्ण म्हणतात, ज्ञानी जर निष्क्रिय बसला तर इतर लोक काय शिकतील? म्हणून ज्ञानी माणूसही उदाहरण म्हणून कर्म करत राहतो. गुरुजी जर शिकवणं थांबवतील तर विद्यार्थ्यांना कोण शिकवणार? श्रीकृष्ण सांगतात, राग आणि मोह हेच आपल्याला आपल्या कर्मापासून दूर नेतात. जसं चॉकलेटसाठी हट्ट करणं, मग खोटं बोलणं, मग त्रास होणं, हे सगळं मोहाचं जाळं आहे. दुसऱ्याचं कर्म कितीही सुंदर वाटले, ते आपल्यासाठी नसतंच. जसं पायल डान्समध्ये उत्तम आहे म्हणून तू सुद्धा तसंच करशील असं नाही. आपलं वेगळेपण शोधणं म्हणजे स्वधर्म करणे. श्रीकृष्ण शेवटी म्हणतात, तुझं प्रत्येक कर्म माझ्यासाठी अर्पण कर. स्वार्थ, मोह, फळाची अपेक्षा सोडून कर्म करत जा. हेच आहे कर्मयोग. आपलं कार्य म्हणजेच आपली भक्ती.
आज आपण शिकलो
कसं कर्म जे भक्तिभावानं केलं जातं तेच आपल्याला बंधनातून मुक्त करतं. ज्ञान, प्रेम आणि सेवा हीच आहे श्रीकृष्णाची शिकवण.
पुढच्या भागात
आपण जाऊ ज्ञानयोगात, जिथं श्रीकृष्ण मन, बुद्धी आणि आत्मज्ञानाचं रहस्य उलगडतील. तर भेटूया लवकरच आणि अजून गूढात शिरूया.